महाराष्ट्र दिन सोपे भाषण. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीत दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या वर्गमित्र आणि मैत्रिणींनो, आज एक मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करीत असतो. तसेच एक मे हा दिवस कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. देशाच्या स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी अनेक लोकांनी आंदोलने करून आपल्या प्राणांचे बलिदान दिले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषावार प्रांतरचना करण्यात आली, तरीही भारत सरकारने मुंबईसह महाराष्ट्र राज्य निर्मितीस नकार दिला. याचा विरोध म्हणून महाराष्ट्रातील जनतेने सरकारला विरोध केला आणि आंदोलने केली. केंद्र सरकार मुंबई महाराष्ट्रात समाविष्ट करण्याच्या विरोधात होते, परंतु हुतात्म्यांच्या बलिदानामुळे व जनतेच्या आंदोलनामुळे एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व विदर्भ एकत्र करून सध्याच्या मराठी भाषिक महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली. या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. शाळा, महाविद्यालयात तसेच विविध शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या दिवशी शहीद हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कार्याचे स्मरण केले जाते. प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना पुरस्कृत केले जाते. मोठ्या उत्साहात प्रत्येक मराठी माणूस हा दिवस सण म्हणून साजरा करतो. म्हणून म्हणावेसे वाटते की राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. अशा या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून कोटी कोटी प्रणाम करतो व धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.